सर्व शहादेकर बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. मित्रांनो, आपल्यामध्ये असंख्य लोक असे आहेत ज्यांना गाण्याची प्रचंड आवड असते, परंतु कुठल्याही प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध होत नाही. त्यामुळे अशा लोकांचा आवाज चार भिंतींमध्ये दाबलेला राहून जातो. अशा बाथरूम सिंगर्ससाठी आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम करत आहोत. स्वर्गीय किशोर कुमार यांचा चार ऑगस्टला जन्मदिवस असतो. त्यांच्या निमित्ताने एक शाम किशोरदा के नाम, खोज शहादा के कलाकारों की असा कार्यक्रम आपण करत आहोत. पन्नास वर्षावरील जे बाथरूम सिंगर्स होते त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद येत असल्यामुळे पन्नास वर्षाची अट शिथिल करत आपण पंचेचाळीस वर्षावरील जे लोक आहेत ज्यांना याची आवड आहे गाण्याची, अशा लोकांसाठी आपण हा ही स्पर्धा आयोजित करत आहोत. त्याच्यासोबत कार्यक्रमाच्या दिवशी दिनांक चार तारखेला जे लोक येतील त्यांच्यातले पाच वाईल्ड कार्ड एंट्री सुद्धा आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वयाची अट नसेल. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. माझी सर्व शहादेकर बंधू भगिनींना, परिसरातील लोकांना विनंती आहे की आपण अनेक विषयांसाठी, कोणावर टीका करण्यासाठी असेल किंवा राजकीय क्षेत्राच्या बाबतीमध्ये भाष्य करायचं असेल, आंदोलन करायचं असेल, याच्यासाठी एकत्र येत असतोच, परंतु आपल्या लोकांना प्रोत्साहन कसं मिळेल, आपल्यातलं हिडन टॅलेंट जे आहे यांना एक व्यासपीठ कसं उपलब्ध होईल, त्याच्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. अजून आज संध्याकाळी पाच वाजता विकास हायस्कूल येथे आम्ही ऑडिशन्स ठेवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त एकतीस तारखेला देखील आम्ही पाच ते सात या दरम्यान विकास हायस्कूललाच ऑडिशन ठेवत आहोत. अनेक लोक व्हिडिओजच्या माध्यमातून आम्हाला त्यांचे व्हिडिओज पाठवत आहेत. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अजूनही सहभाग घेण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे. दिनांक चार ऑगस्टला अन्नपूर्णा लॉन्स, पटेल रेसिडेन्सीच्या समोर हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येने शहादेकर म्हणून आपण एकत्र येऊया. आपल्याच लोकांना प्रोत्साहन देण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. दुसरा कुठलाही राजकीय याच्यामध्ये विचार नाही. त्यामुळे सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.